नमस्कार माझं नाव निखिल पुरुषोत्तम जमनीस आमच्या मंडळाचं नाव आहे श्री बसवेश्वर गणेशोत्सव मंडळ एकोणीसशे चौऱ्या त्याचं स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली के करण्यात आली होती एक छोट्या स्वरूपात स्थापन केलेल्या मंडळाचं आज आपण बघू शकता आहे की मोठ्या स्वरूपामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आणि मंडळाच्या सभासदांनी त्याला एक छोट्याशा रोपट्याचं झाड जसं आपण मोठं करतो त्याप्रमाणे मंडळानेच्या सदस्यांनी ते वाढवलेलं आहे आणि दरवर्षी जर सांगायचं झाले तर उपक्रम नऊ सात दिवसपूर्वी आम्ही बसवत होतो आता आम्ही मंडळ हे नऊ दिवस बसवते त्याच्यामध्ये दरवर्षी महाप्रसाद आहे मुख्य आकर्षण आमच्या मंडळाचं हे महाप्रसाद असतं ह्या वर्षी आम्ही दुसऱ्याच दिवशी महाप्रसाद घातला होता आणि त्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आम्ही अनाथ आश्रमामध्ये सुद्धा या या वर्षीपासून प्रसाद देण्याचं सुरुवात केलेली आहे पुढील वर्षीसुद्धा इथून पुढच्या काळातसुद्धा आम्ही अशाच पद्धतीचे उपक्रम घेऊन दरवर्षी सहकार्य करेल आमचं मंडळ त्याचप्रमाणे लहान मुलांचे काही छोट्या मोठ्या प्रमाणात काही खेळ घेण्यात येतात त्या त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आठ आठ दिवस आठ दिवस असतात चित्रकलेच्या स्पर्धा असतात किंवा अन्य काही संगीत खुर्ची जे स्पर्धा असते लहान मुलांना मोटिवेशन करण्यासाठी किंवा महिलांना सुद्धा धगधग त्या जीवनामधनं एक चार दिवस सामाजिक उपक्रम म्हणून त्यांचा डान्स असू दे संगीत खुर्ची असू दे असे विविध विषयावरती आधारित घेऊन त्यांना सुद्धा एक चार दिवसामध्ये मोकळीक मिळालेली असते त्या त्यामुळे वर्षाचा हा सण साजरा करत असताना अतिशय आनंद भावभक्तीपणाने आणि चांगल्या उत्सवाचा स्वरूप घेऊन आम्ही यावर्षीसुद्धा सुद्धा हे स्वरूप असंच टिकून ठेवलेलं आहे धन्यवाद फॉलो करा लाईक करा सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा कारण माझ्या वेळेस सगळे दाखवतात लाईव्ह कारण यांचं कसं असतं म्हणजे गोरगरिबांचा लाईव्ह आहे लोकांना कळावा व आपल्या वारकरी संप्रदायाचा जन्म लोकांना कळावा व प्रत्येक वर्षी असंच आम्ही समाज प्रबोधन पण प्र वेगवेगळे अशी मूर्ती करत असतो व असे वेगवेगळे कार्यक्रम असतो छत्रपती शिवाजी महाराज तरुण गणेश उत्सव मंडला सर्व भावी कार्यकर्ते हा आमचं मंडळ संस्थापना एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून आमची ही परंपरा चालू आहे